नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. ओला कोला हा बेकायदेशीर आहे का? ऑनलाईनच्या गाड्या बेकायदेशीर आहेत का? 100% ह्या बेकायदेशीर गाड्या चालतात. पर्यटक परवान्याला कुठलाही धंदा करता येत नाही आणि ही व्यवस्था हाताबाहेर गेलेली आहे. आणि केवळ कशामुळे गेली? रिक्षा टॅक्सीवाले मीटरनं चालत नाहीत, जादा पैसे मागतात, केवळ त्यांच्या चुकीमुळं गेलेले आहेत. आज ही रिक्षा टॅक्सीला भाडं हे शासन ठरवून देतं आणि आता तर 1.5 किलोमीटरला रिक्षाला 26 रुपये भाडं दिलेलं आहे. हे बी लक्षात ठेवलं पाहिजे रिक्षावाल्यांनी. आणि मुळात रिक्षावाला मीटरनं करत नाही आणि भाडी नाकारल्यामुळं लोकांना एक हे ऑनलाईनचा पर्याय लोकांना आवडला आणि ओला कोलावाला हा बेकायदेशीर आहे, कमिशन एजंट आहे आणि एक लुटारू आहे, आधुनिक माफिया आहे. आणि पर्यटक परवान्याला तर इथं व्यवसायच करता येत नाही आणि त्याला कुठलाही भाडं ठरवायचा अधिकारच नाही. हा कोण आहे माफिया? शासन याची चौकशी करत नाही. न्यायालयात सुद्धा हे प्रकरण होतं आणि न्यायालयानं काही निर्देश दिल्यामुळं फक्त त्यांनी नामनिर्देशन केलेलं आहे आणि 5-5 लाख रुपये फी भरलेली आहे. हा बेकायदेशीर आहे आणि ह्यांना प्रोत्साहन कोणी दिले? ह्या रिक्षावाल्यांच्या नेत्यांनी दिले, त्यांनीच ऑनलाईनला रिक्षा जोडलेल्या आहेत. आता जर ह्यांना ह्याची रसद जर तोडायचं म्हणलं तर रिक्षा टॅक्सीवाल्यांनी ज्यांनी ज्यांनी रिक्षा जोडलेल्या आहेत त्या डिस्कनेक्शन जर केल्या तर हा एकदम ओला कोलावाला थंडा होईल. राहतो प्रश्न ह्या पर्यटक परवान्याच्या गाड्यांना कुठलाही अधिकार नाही नगरपालिका हद्दीत व्यवसाय करायचं. आणि जर मोटर कॅब, आता मोटर कॅब म्हणजे 6 सीटच्या आत जी वाहनं असतात प्रवासी वाहतुकीत त्यांना मोटर कॅब म्हणतात. ओला कोलाच्या ह्या गाड्यासुद्धा मोटर कॅबमध्ये येतात, रिक्षासुद्धा ही मोटर कॅबमध्ये येते आणि प्रवासी वाहतूक करण्यासाठी त्याला बिल्ला लागतो आणि तो RTOमधून दिला जातो. आणि ओला कोलाचे हे बेकायदेशीर ड्रायव्हर आहेत, बेकायदेशीरपणे प्रवासी वाहतूक करतात, त्यांच्याकडे बिल्लाही नाही. अशा गाड्या जप्त करा आणि कायद्यानुसार त्या ड्रायव्हरला 5,000 रुपये फाईन मारा. आणखीन ज्याच्या नावावर गाडी आहे त्याला 5,000 रुपये फाईन मारा. प्रवाशांची सुद्धा दक्षता आहे. जर ओला कोलाच्या गाडीत बसताना तो ड्रायव्हर जर ओळखपत्र जर त्यानं आता बिल्ल्याच्या ऐवजी RTO कार्यालयातून पिवळं ओळखपत्र दिलं जातं आणि जर ते RTOचं पिवळं ओळखपत्र जर तुम्ही त्या ओला कोलाच्या ड्रायव्हरकडे सुद्धा ऑनलाईननं गाडी मागवता, त्याच्या गळ्याला अथवा खिशाला नसेल, तुम्ही ती ट्रिप कॅन्सल करा. तुझ्या ड्रायव्हरकडं प्रवासी वाहतुकीचा बिल्ला नाही आणि ह्याला ओला कोला हा एक कमिशन एजंट आहे, दररोजचे करोडो रुपये कमवतो आणि ह्याला कायद्यातच आणायचं आहे. आणि ह्या ओला कोलावाल्यांना आता कुणी सोडायचं नाही. महाराष्ट्राच्या जनतेनं हे बेकायदेशीरपणे काम करतात आणि ह्यांना सरकार फूस लावत असतं. मंत्री महोदयसुद्धा काही बी बोंबाबोंब करत असतात. ओला कोला हा बेकायदेशीरच आहे आणि ह्याला जर कायद्याच्या कक्षेत आणायचं म्हणलं तर जे जे ओला कोलाच्या गाड्या ऑनलाईन मागवतात आणि जर त्या ड्रायव्हरच्या गळ्यात पिवळं ओळखपत्र नसलं तर प्रवास नाकारायचा आहे. तुझा ड्रायव्हर हा बेकायदेशीर आहे. प्रवासी वाहतुकीचा बिल्ला लागतो आणि RTO अधिकारी देतात, हेही प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि ओला कोलाला प्रत्येकानं कायद्यात आणण्यासाठी हा एक बेकायदेशीर माफी आहे, याला कुठलंही लायसन दिलेलं नाही. अगदी टू व्हीलरला प्रवासी वाहतुकीचा कुठलंही लायसन दिलेलं नाही. रेपोडोवाल्याला प्रवाशांनी आपल्या प्रवासाची सुरक्षतेची काळजी घ्या. कायद्यानुसार कायद्यानं त्याच्याकडं ओला कोलाच्या प्रत्येक ड्रायव्हरच्या गळ्यात पिवळं ओळखपत्र पाहिजे, म्हणजे प्रवासी वाहतुकीचा बिल्ला हवाच आहे. आणि ह्या बेकायदेशीर चालकांना वाहतूक विभाग, RTO विभाग, पोलीस विभाग बिल्ला नाही म्हणून 5,000 रुपये ड्रायव्हरला दंड मारू शकतं कायद्यानुसार. आणि 5,000 ज्याच्या नावावर गाडी आहे त्याला 5,000 हे फाईन मारू शकतं. आणि शासनानं धडाडा, पोलीस विभागानं, RTO विभागानं धडाडा ह्या ड्रायव्हरच्याकडे ज्यांच्या गळ्यात ओळखपत्र नाही त्यांना 5-5 हजार रुपये, 10-10 हजार रुपये फाईन मारावा. अशा गाड्या ब्लॉक कराव्या आणि बेकायदेशीरपणे चालणारा ओला कोला ह्याला कायद्याच्या कक्षेत आणावं. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.